आज आहे बारा एप्रिल दोन हजार चोवीस काय करा पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्याला म्हणा अकरा तारखेपर्यंत वातावरण खरं राहणार विदर्भात दररोज भाग बदलत वेगवेगळ्या भागात सगळीकडे पाऊस पडणार वेगवेगळ्या सर्व दूर नाही फक्त वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या भागात समजा आज हे भाग तर उद्या दुसरा भाग काळजी घ्या म्हणा विजेपासून काळजी घ्या पाऊस खूप पडणार आहे वारस जास्त सुटणार आहे त्याच्यामुळे काळजी घ्या पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ पूर्व विदर्भ आणि पश्चिम आज पण बघा ना पाच चार पाचच्या दरम्यान लगेच वातावरण चेंज होईल अडी तीनलाच होईल वातावरण बदल आणि वार पाऊस राहील वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर वाशिम मानोरा हिंगोली अकोला अकोट या भागात दररोज वेगवेगळ्या भागात आज इकडला भाग तर उद्या दुसरा भाग असं अठरा पर्यंत खराब वातावरण आहे काही काही ठिकाणी गारपीट देखील होईल गारपीट कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये होणार जिथे जिथे डोंगराळ जमीन आहे खडका जमिनी भागामध्ये हा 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 हवे म्हटलं आता प्रचंड वाढलेला आमच्या साईडला वाशिम पट्ट्यात हो ना तर आता बरेचशे शेतकरी मित्रांच्या कमेंट दोन हजार चोवीसच्या मध्ये काही बदल होणार का यापासून नाही नाही काही नाही उलट पुढच्या दिवशी चांगला पाऊस होणार चांगला हो का हो सगळे पिके चांगले हा हा धन्यवाद आणि तसं तर हे पूर्वी पश्चिम विदर्भात आहे समजा आणि मराठवाड्यात देखील काय काय भागामध्ये आहे मराठवाड्यामध्ये हो वाशिम मध्ये पाऊस जोरदार राहणार का हो चांगला पडणार हळदी येत ना जास्त झाकून ठेवा म्हणा